हे बघ, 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 हे बघ. हां, चलो चलो चलो.
भारतामध्ये महाराष्ट्रातल्या अलिबाग या शहरात Thal चाळमळा या गावात माऊली फार्म हाऊसमधल्या केळीच्या बुंद्याला केळफूल पकडलं आहे आणि त्याला केळीचे 3-4 घडसुद्धा लागलेले आहेत. हा पहा Ajab Prakar.
अरे अरे, हे
इकडच्या मालकांनी ही केळ तोडून बरेच दिवस झाल्यानंतर या बुंद्याला एक केळफुलाचं बोंड झालं.
हे बघ, मोबाईल घे, मोबाईल घे. फोटो काढू आपण.
हा प्रकार बघायला इथे गावातल्या लोकांची बरीच गर्दी जमत आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. थांब, फोटो काढतो, फोटो काढू. हा, थांब, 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 हा बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे. हे बघ.
हा Ajab Prakar अलिबागमध्ये माऊली फार्म हाऊस Thal चाळमळा येथे घडला आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ. थांब, थांब, थांब.
इच्छुकांनी इथे येऊन पाहू शकतात.